पाव पहिला आणि कसे आहेत चप्पल. चेक करून पाहत नाही. चांगले नवीन
चांगलेच आहेत ना.
चांगले पाहून आणून दे ना बाई, अशा पाहून आणून
पाहून.
300 रुपये द्या मग, तीन वेळा बॅग पहा.
आमची आहे.
आपण फॉरेस्ट डिपार्टमेंटला याची तक्रार केली आहे का?
केला होती, पण ते काहीच नाही करत.
काय बोलणं काय त्यांचं?
ते नाही बोलत काहीच. का करत्या किती या करतीन तरी.
काय मागणी काय तुमची?
का मागायचं आहे की ते बंधन नाही. जानवर आहे मनमाने येते ते येत ना भोसडीचे डुकरा डाकरा धानाचा सत्यानाश करते, पण ते कंपाऊंडसुद्धा नाही करू शकत.
कंपाऊंड नाही केलं, कंपाऊंड करायला पाहिजे.
कास्तकाराचा एवढा नाश करून टाकला. जनावराची भीतीच आहे. आता उद्याच्या दिवशी हा कवाडा कुवाडा लावूनच झोपावं लागते. <laughs>
याची तर काय जी 2 वर्षापासून आहे दहशत, पण आता काय ते खूपच येत आहेत. आणि काय ते सायंकाळी झाले 6 वाजेपासून ते एकदम रातपर्यंत आणि मग आणि सायंकाळी कोणी मुलं बाळही घराच्या बाहेर नाही काढत.
तर आतापर्यंत काय काय हानी केली आहे?
इथं नाही केलं, इथं शेळ्या बकऱ्या कोंबड्याच नेतात, परंतु आपली ती कॅलनी वगैरे नाही का, तिथं मुलावर हमला केला होता.
तर आपण तक्रार केली आहे काय?
हो, फॉरेस्टला तक्रार आहे. मोर्चा गेला रामनगरचा, जेव्हा मुलगा पकडला नाही का तेव्हा पूर्ण रोड चक्काजाम केला होता.
तर काय म्हणत आहे फॉरेस्ट?
ते काय 1-2 दिवस पिंजरे लावला तर ना 1-2 फिरले, बस झाला. आता आता जसाच्या तसाच.
दररोज अशी आपल्या भीती राहते का गाव?
हो, दररोज दररोज म्हणजे 6 वाजल्याच्या नंतर ते जंगलातून येतातच येते.
असं म्हणून
रोज आमच्या गावामध्ये काय बिबटची दहशत आहे. वावरा शेतात जेवायला नाही, ते जंगली जनावर ह्याही खातात, डुकरा वगैरे धान. फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या ह्या गावाकडे काही लक्षच नाही.
हो, बिबटची धासत आहे. आता त्या दिवशीच कुत्र्याचे 2 पिले नेलं ना, 2 कोंबडी नेलं याचे गोठणगावचे गायकाच्या घरचे.
काय घ्यायच्या घरच्या रोज रोज येते, कोणाच्या
रोज रोज
तर
घरच्या करतात.
त्या रोडनी येते, त्या रोडनी तर त्याला कोंबडी उचलते आणि नेते त्या मोडीवर नाही का किरसानच्या इकडं तिकडं गावभर. ते काहीच नाही करत हे. तीच तर फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे की.
तर त्यांना आपण सूचना दिली का?
कोणाला त्याले
हो.
त्याला सूचना आहे का काय मालूम आहे त्याला काय हे करते.
सूचना गिचना तर त्या दिवशीच दिला, त्याला मालूमच आहे सप्पा.
तर काय म्हणणं आहे त्यांचं?
ते काय म्हणणार, तुम्ही आपली रिक्षा आपण पाला.
असं म्हणतात.
हो.
हो सर, आमच्या गावात खूपच बिबटची दहशत आहे. एवढी दहशत आहे की लहान मुलांना आम्ही एकट्यात नाही सोडू शकत. लहान मुलांना तसं आहे तर आहे, मोठ्या मुलांना पण भीती आहे बिबटची. आणि आमच्या एरियामध्ये वाघाचा पण दहशत आहेच आहे. आम्ही फॉरेस्ट वाल्यांना बोलवतो, ते घरापर्यंत येतात, फोटो वगैरे काढतात, सांगतात की सांभाळून राहा, एवढीच करतात आणि वापस चालले जातात.
आपल्या गावामध्ये आज काही हानी झाली आहे का?
हो सर, आमच्या गावामध्ये हानी तर आताच 3 मुलांना झाली हानी. त्याच्यात 3 मुलांचा जीव वाचवला आणि एकाचा बळी गेला.
आपल्या गावामध्ये सध्या दररोज बिबट आढळतात.
हो हो, दररोजच बिबट येतोच असतो.
तर गावामध्ये काय काय हानी केल्या आहेत?
गावामध्ये कोंबडी, कुत्रे आणि छोटे छोटे गायचे पिल्लू वगैरे असले ते, बोकड वगैरे सगळे त्यांचे ते आवडतीचं आहे.
ते त्यांना घेऊन जात असते.
आपण याची तक्रार केली?
पुष्कळदा केली सर तक्रार. तक्रारीवरही काही मिळत नाही आम्हाला, अपयशच मिळतो नेहमी.
काय उपाययोजना केले का?
आम्ही उपाययोजना आम्ही स्वतःसाठीच करत असतो सर. आम्हाला फॉरेस्ट कडून आणि आपल्या इथं काही भेटत नाही, कारण हा पूर्ण आदिवासी एरिया आहे. असून वरून कसं आहे, सगळे शेतीत जाणारे लोक आहेत, ते काही तेवढं लक्ष देत नाही. पण स्वतःची जिम्मेदारी आम्ही स्वतःच बाळगत असतो. स्वतःच्या मुलांवर स्वतः आम्ही ठेवतो देखरेख.